अख्ख्या चंद्रपुरात माँ का लाडला या नावानं ओळखल्या जाणाऱ्या रामनगर येथील बापू इटनकर या पानठेला चालकाला रामनगर पोलिसांनी तीन लाख छत्तीस हजारच्या देशी विदेशी दारूसाठ्यासह अटक केली. या कारवाईत पोलिसांनी त्यांची आठ लाखाची गाडीही ताब्यात घेतली. या कारवाईनंतर चंद्रपूरकरांनी त्यांची माँ का लाडला बिघड गया अशी टिंगल उडवली. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रल्हाद गिरी यांना म्हाडा कॉलनी परिसरात एका ट्रॅकमधनं M H thirty four K forty three ninety six या क्रमांकाच्या गाडीत दारू उतरविण्यात येत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार गिरी यांच्या नेतृत्वातील पथकानं सदर ठिकाणी गाडीची झडती घेतली असता त्या तीन लाख छत्तीस हजाराचा देशी विदेशी दारूसाठा आढळून आला. त्यानुसार पोलिसांनी आठ लाखाच्या गाडीसह दारूसाठा जप्त करून वाहन चालक बापू इटनकर याला ताब्यात घेतले. त्यानंतर चौकशी दरम्यान त्यांना हा माल यवतमाळ येथून आल्याची कबुली दिली. त्यानुसार पोलिसांनी गुन्हा नोंद करून त्याला अटक केली. ही कारवाई विलास गेडाम, मिलिंद चव्हाण, गौरव दाते, पंकज शिंदे आदींनी केली. इटनकर यांचा रामनगर येथे पानठेला असून चंद्रपुरात त्यांना माँ का लाडला म्हणून ओळखल्या जातं. त्यामुळं या कारवाई संबंधीची बातमी व्हॉट्सअपवर येताच माँ का लाडला बिघड गया, माँ का लाडला दारूच्या कारवाईत अडकला अशी खिल्ली उडवल्या गेली.